हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे भिमाची वाघिण मीरा कांबळे. कसे आहात तुम्ही? झाला का तुमचा चहा नाश्ता? आज मला खूप खूप आनंद होत आहे की आज मी खूप म्हणजे खूप मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ आज मला भेटलं आहे. आज मी खूप आनंद आहे. तुम्हाला दाखवते आज मला कशामुळं आनंद झाला आहे ते. बघा, आज माझ्या घरी गुगल पिन आला आहे आणि तेही 7 दिवसामध्ये गुगल पिन आला आहे. मी खूप मेहनत केली आणि त्या मेहनत फक्त दीड महिन्यामध्ये माझं चॅनल मोनो झालं. 8 दिवसामध्ये $10 जमा झाले आणि 7 दिवसामध्ये मला गुगल पिन भेटला. याचं कारण ते तुमच्यामुळं शक्य झालं भावांनो आणि बहिणीनो. तुम्ही पण मला खूप चांगला चांगला सपोर्ट केला, त्याच्यामुळंच मी आज इथपर्यंत पोहोचले. नाही तर मी एकटीनं काहीच करू शकले नाही, कारण तुम्ही आणि तुम्हीच मला खूप सपोर्ट केला. तुमच्यामुळं आज मी हा दिवस बघितला आणि आज मला हा गुगल पिन तुमच्यामुळं भेटला. तुमचे खूप खूप आभार मानते मी बहिणीनं आणि भावांनो, कारण हे शक्य फक्त तुमच्यामुळंच झालं. कारण मी एकटीनं काहीच केलं नाही. मी फक्त लाईव्हवर बसून तुमचे कमेंट वाचल्या, पण तुमच्या सपोर्टामुळंच मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचले. कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला नसता तर आज मला हे गुगल पिन भेटलं पण नसतं. कारण काय काय लोकांना 7-8 महिने लागले, मला तर फक्त अडीच महिन्यात, माझ्या 1.5 महिन्यात चॅनल मोनो झाला. 8 दिवसामध्ये $10 जमा झाले आणि 7 दिवसामध्ये गुगल पिन झालं. टोटल मला अडीच महिन्यामध्ये माझं सगळं स्वप्न पूर्ण झालं, कारण हे शक्य तुमच्यामुळं झालं. म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. सगळ्यांना धन्यवाद. असा सपोर्ट मला आतापर्यंत केला, याच्या पुढे पण तुम्ही असा सपोर्ट करत राहा बहिणी आणि भावांनो. खूप खूप धन्यवाद तुमचे, कारण मला खूप आनंद होत आहे आणि तो आनंद आज मी सगळ्यांसमोर असं व्यक्त करते की तुमच्यामुळेच मला आज गुगल पिन भेटला. धन्यवाद बहिणी आणि भावांनो, असा सपोर्ट करत राहा. Thank you.